एक लक्षात घ्या, मला काय जे माझ्यावरती कोणाला काय करायचं असेल भविष्यात ते करू द्या. पुढाकार आम्ही घेतलाय, आम्ही कायम शेवटपर्यंत ओबीसी समाज सोबत आहोत. राजकारण गेलं खड्ड्यामध्ये तिकडे. एक गोष्ट समजून घ्या भावांनो, सरांच्या पाठीमागं प्रचंड व्याप आहे. पंकजाताईंना टार्गेट केलं जातंय, धनंजय मुंडे साहेबांना टार्गेट केलं जातंय, छगन भुजबळ साहेबांना टार्गेट केलं जातंय. हे टार्गेट केलेलं कुठंतरी थांबवावं लागेल आपल्याला. तुम्ही आम्ही कमी नाहीयेत. 8 करोडांची संख्या आपली ओबीसीची महाराष्ट्रभरामध्ये, समजून घ्या. 8 करोड. या गोष्टीमधलं एकच मला तुम्हाला आव्हान करायचंय, 19 तारखेला जर आपल्याला मोर्चा काढायचा आहे, एक माणूस आणि आपल्या घरातली माय बहीण घरामध्ये थांबली नाही पाहिजे, सगळे जण रस्त्यावर आलं पाहिजे. मित्रांनो, दुसरी गोष्ट समजून घ्या, काय दादागिरी गावली आज तिथं सर येत आहेत, तिथलं बॅनर फाडलंय, सगळे काय शिंद झालं का तुम्ही आम्ही सगळे? मला वाघांचा त्या अभिमान आहे, तिथल्या रोडवरती येऊन त्यांनी आव्हान केलं तिथं आणि ते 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 जरांगेचं बॅनर काढून त्या ठिकाणी गोपीनाथ मुंडे साहेबांचं, अहिल्यादेवी होळकरांचं आणि भगवान बाबांचं बॅनर डबल लावलं. ह्याला म्हणायचं मर्द मराठा त्या ठिकाणी. मित्रांनो, एक गोष्ट सांगतो, राजकारण करायचं नाही, मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो. मला शिव्या बघतात ना तुम्ही सोशल मीडियावरती, बघतात ना तुम्ही सगळे, बोला या ठिकाणी माझे सगळे पुढे नाव, तुम्ही बोला, मत बीत गेलं खड्ड्यात तिकडं, बोला, तुम्ही बोललंच पाहिजे. जर तुम्ही बोलले नाही तर उद्या तुमच्या घराची कडी वाजवले कमी करणार नाही, तेवढं तुम्ही लक्षात ठेवा. आज आम्ही चौबॅनर करतो, राजकारणाचा प्रश्न येतो कुठे, काय संबंध आहे? प्रत्येक ठिकाणी आज तुम्ही बघितलं असेल बांधवांनो, माझं फेसबुक ओपन करून बघा आणि खाली माझी आई बहीण काढली जाते, बघा एकदा तुम्ही, काय संबंध आहे? हा, जर ज्या ठिकाणी जर आपण लढतोय तसं ते लढतोय, तसं आपण लढतोय, काय चुकीचं करतोय आपण या ठिकाणी? मित्रांनो, बाकीचं राजकारण जेव्हा वेळ येईल तेव्हा पाहू. आज विषय ओबीसीचा आहे, आपल्या नेत्यांचा आहे. चिल्लर चल्लर गोष्टीमध्ये आपल्याला अडकून त्या ठिकाणी ओबीसीच्या नेत्याला टार्गेट केलं जातंय. ओबीसी जात आणि ओबीसी नेतृत्व संपायची ह्यांची तयारी चालू आहे, ही आपल्याला हाणून पाडायची म्हणजे पाडायची, तुम्ही लक्षात घ्या. एक गोष्ट अजून सांगतो, ज्याला जे समजायचंय ते समजा. आमचं एखाद्या बांधवाला, गोरगरीब बांधवाला एखाद्या गावामध्ये 100 घरं असतील, 10 घरं असतील, आणि जर त्यांच्या नादी लागण्याचा प्रयत्न केला आणि त्यांना जर दादागिरी करण्याचा प्रयत्न केला, आमच्या छातीवरती वार घेऊ, परंतु त्या भावाचं बलिदान किंवा त्या भावावरती अन्याय होऊन देणार नाही. या ठिकाणी कानडी माळेगाव आहे, या ठिकाणी मला आवर्जून सांगावं वाटतं, अभिनंदन वागावं तुमचं. तुम्ही या केज शहरामध्ये जर तुम्ही वागत गाजत आलात, अरे भारताचे आणि महाराष्ट्राचे नागरिक आहेत आपण, छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीत वाढलेलं. छत्रपती शिवाजी महाराजांना जर सगळ्यात कोणी जास्त साथ दिली असेल तर त्या 18 पगड जाती तुम्ही मी ओबीसी बांधवांनी दिलेली. हे जे म्हणतात ना एकच सांगतो, ह्या मराठवाडा निजामाच्या तावडीत होता आणि निजामाच्या चाकरी कुणी केल्यात हे मला नव्यानं सांगायची तुम्हाला गरज नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची सेवा कुणी केली हेही मला तुम्हाला सांगायची गरज नाही. त्याच्यामुळे एकच काम करा, सर नाही येऊ शकले हरकत नाही. आता प्रत्येकाला हाके सर व्हावं लागेल, प्रत्येकाला मुंडे साहेब व्हावं लागेल, प्रत्येकाला धनंजय मुंडे साहेब व्हावं लागेल, प्रत्येकाला छगन भुजबळ साहेब व्हावं लागेल, प्रत्येकाला पंकजाताई व्हावं लागेल. अन्यथा तुमचं माझं जगणं मुश्किल आहे. तुम्ही हे समजून घ्या. होय, या गोष्टी तुम्ही समजून घ्या भावांनो. पाच झालं, आता 2 वर्ष झालं सहन करत आलोय आणि ज्याला काय करायचं ते करून घ्या म्हणून आम्ही पण तयार आहोत. चला, एकच पर्व, मुंडे साहेब अमर रहे. आणि भावांनो, प्रत्येक गावामध्ये आम्ही येणार आहेत. आम्हाला मदत भेटेल नाही भेटेल, प्रत्येक गावामध्ये आम्ही येणार आहेत. प्रत्येक गावामध्ये तुम्हाला आव्हान करण्यासाठी, माय बहिणींना आव्हान करण्यासाठी. आणि 19 सप्टेंबरला शुक्रवारी भवानी चौकातल्या केज तहसील पर्यंत मोर्चा काढायचा आहे आणि झुंडशाही करणारे जे आहेत त्यांना दाखवून द्यायचं की आपण पण कमी नाही.
आता सर्व.